नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाराष्ट्रामध्ये घडलेल्या राजकीय घटनेचे पडसाद दिग्रस मतदारसंघात पडलेच नाही, श्रीधर मोहोळ यांचे प्रतिपादन. तर संजय राठोड बहुमतांनी निवडून येणार असल्याचा केला दावा. महाराष्ट्रात इतर ठिकाणी असतील, परंतु दिग्रस विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत घडलेल्या घटनेचे पडसाद दिग्रस मतदारसंघामध्ये पडलेच नाही. संजय राठोड यांच्या विकास कामांच्या झंझावातामुळे व त्यांनी राबवलेल्या सामाजिक उपक्रमामुळे संजय राठोड पुनश्च भरघोस मताधिक्याने निवडून येणार असल्याचे मत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोळ यांनी म्हटले आहे.
दिग्रस विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून संजूभाऊ राठोड यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं या ठिकाणी सर्व जनतेला आणि मतदारांना आवाहन करत आहे. तुम्ही पाहता, गेल्या वीस वर्षापासनं संजय राठोड साहेब प्रत्येक गावात जाणारा आणि प्रत्येक घरात जाणारा आमदार आहे आणि मंत्री आहे. आमदार असतानाही त्याच पद्धतीचं काम काम त्यांनी केलेलं आहे, जिल्हा प्रमुख असतानाही त्याच पद्धतीचं काम त्यांनी केले आहे आणि मंत्री झाल्यानंतरसुद्धा त्यांच्या वर्तनात कोणताही बदल न येता सामान्य जनतेशी त्यांची नाळ सतत जुळून राहिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा जो जनसंपर्क आहे आणि त्यांचा विकासाच्या कामाचा जो सपाटा आहे, त्यामुळे जनतेने ठरवलेलं आहे की संजय राठोड साहेब यांना पुन्हा निवडून द्यायचं आणि निवडूनच नाही द्यायचं, प्रचंड बहुमताने ते निवडून देणार आहे. आणि मी पुन्हा जनतेला सांगणार आहे की कोणत्याही प्रकारे अडचणी आल्या तरीही मतदार पेटीपर्यंत आपलं मत गेलं पाहिजे आणि संजय राठोड साहेबांना आपण प्रचंड बहुमतानं निवडून देऊन आपल्या विकासाचा हा अविरत रथ चालू ठेवला पाहिजे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.